नमस्कार, गुड मॉर्निंग. आता बघा, चलत चलत बरं का, रस्त्यानं चलत चलत एक पॉईंट गावला, त्यासाठी इकडं गाडी अशी अशी वळवून आणली बघा. तर जागा तर मस्त आहे, जरा भ्यासारखी पण आहे.
भ्यासारखी म्हणजे एक नंबर आहे, एक नंबर विषय.
हां, तर इथं मागं पाणी आहे.
लय पाणी बिनी लय डेंजर येतंय माहिती आहे का?
धरणासारखं आहे, धरणा.
हा, जुनी दगड पाणी जाऊन जाऊन फुटले ती सगळी, बारीक बारीक झाली ती. लय खतरनाक झाले.
तर तुम्हाला दाखवतो लोकेशन कसं आहे. जात जात आपलं कशाला सोडायचं चांगलं काहीतरी.
म्हणलं कसं सोडायचं.
आणि इथं देव पण आहे बरं का, श्री क्षेत्र
मळगंगा आहे, मळगंगा.
कुंडमाऊली मळगंगा देवस्थान.
चला दाखवू त्यांना.
चला. डेंजर मध्ये.
कसं पाणी वाहतंय का?
आपल्या गाडीच्या मागून तिथून ते दगडावरून खाली यायला लागलंय पाणी.
हा. अजून दाखवतो, चल तिथं पुढे गेल्यावर लय खतरा दिसते अजून, चल तू.
मम्मा, तिथे तिथे पाणी पण नाही.
शिवानी, तसं पुढं पुढं जाऊ नये ग, आईच्या हाताला धर की.
खाली जायला सुद्धा पाहिजे.
मंदिर बघा.
चला.
आता इथनं पायऱ्या आहेत.
माझं तुला
डेंजर मध्ये तिकडून लय डेंजर दिसलं मग. आत्या.
कसला डेंजर सीन आहे रे. हा? दोघे चांगली प्यायला.
माझं डोळं गरगर फिर. हो, तसं हलवू नका. पाणी नाही व.
जावं लागतंय मग.
हो, एवढ्या लांब काय करायचं? डेंजर बाबा, त्या पुलावर गेल्यावर लय भीती वाटली.
गेली काय?
मग हालाय लागल्यावर मधनं व्हिडिओ बंद केलता मी, मला भ्या वाटत.
व्हिडिओ केला का नाही? काय नका.
मग भ्या वाटत होतं तुम्हाला, इथं उभं राहा म्हणलं, फोटो काढत तर.
नाही, तिकडे पाणी लय लांब आहे. पाणी जवळ असतं तर गेलो असतो तिकडे. लय लांब आहे पाणी.
लय पाणी लांब आहे, एवढं लांब काय करायचं बाबा.
हा.
असं असं उगा असं असं व्हायला लागलं ते हल्ल.
तिकडे जावं लागेल. ती बी खाली जावं लागेल खटक्या खटक्यात.
नको नको.
चला मग. योगिता लय लागली प्यायला.
हाय इथं इथं इथनं काढू इथनं.
इथनं काढण्यासारखं काय दिसत नाही, पाणी लय कोपऱ्यात तिकडे.
मंदिर दिसतंय की.
मंदिर काय सगळीकडे बसते ती का.